नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून गावागावात जाऊन जनतेचा कौल आपण जाणून घेत आहोत. आज आपण धुळे मतदारसंघातील बागलाण तालुक्यातील मुंजवाड या गावामध्ये आहोत आणि या गावामधील जनतेचा कौल नेमकी काय आहे, ही जनता नेमकी कोणाला खासदार म्हणून पसंती देते, ही जनता पंतप्रधान म्हणून कोणाला पसंती देते, हे आपण बघणार आहोत. या ठिकाणी अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी त्या ठिकाणी सलून दुकान दिसतं आहे, त्या सलून दुकानामध्ये अं, बऱ्या प्रमाणात गर्दी दिसते आहे. त्यांच्याशी आपण अ, संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत की आपल्या मनातील पंतप्रधान कोण, आपल्या मनातील खासदार कोण आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. दादा नमस्ते, काय नाव दादा आपलं?
न योगेश सूर्यवंशी, मुंजवाड.
कुठे दादा आपण? काय करता आपण?
काय नाही, गाडी चालवतो,
कोणती गाडी आपली?
क्लूजर गाडी.
दादा काय वाटतं, आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
चांगले कामं केलेले आहेत.
का बरोबर, काय कारण की नरेंद्र मोदीच का?
चांगलं चांगलं व्यक्तिमत्व आहे असं. बाकी जास्त बोलण्यापेक्षा आहे ना, मी एकच सांगतो, आम्हाला फक्त मोदी पाहिजे बस.
विकास काम विकास कामं झाले
भरपूर झालेले आहेत.
त्याच पद्धतीने आता अ, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अ, शोभाताई बच्चाव हे अ, काँग्रेसकडून उभा आहेत, सुभाषबाबा भामरे हे भाजपकडून उभे आहेत. काय वाटतं कोण निवडून येईल?
बाबा.
सुभाष बाबा. का बरोबर? बाबांना दहा वर्ष दिले होते आपण.
हा मग आता तर एवढं सांगण्यात काय नाही, बाबा येतीलच.
बाबा येतील.
हो,
बाबा विजयाची हॅट्रिक मारतील का?
येस.
नक्कीच. या ठिकाणी नरेंद्र मोदीच पाहिजे, बाबा विजयाची हॅट्रिक मारतील असं या बांधवांचं म्हणणं आहे. अजून काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा काय नाव?
रावसाहेब दादाजी येणार आहे.
काय करता दादा?
सलूनचं दुकान आहे.
सलूनचं दुकान आहे. काय वाटतं दादा, देशाची आता अ, एक मोठी अ, लोकशाहीची निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे, देशाच्या पण प्रथमपदांमध्ये कोण बघता आपण?
मोदीच मोदी.
काय कारण दादा?
काय नाही, धर्म वाचायचा, दुसरं काहीच नाही. धर्म नाही राहिला कोणी राहणार. पहिले मुलांना मारावं लागेल, दुसरं काहीच नाही. राम मंदिर बनवलं, धर्म हे नाही राहिलं, पुढे धर्म राहणारच नाही राहिला, सगळी जात संपून जाईल. जो हिंदू धर्म आहे तो जगणार नाही. हिंदू धर्म जगण्यासाठी राम मोदी पाहिजेलच.
नक्कीच. पण असं का वाटतं दादा की अं, आता इतके दिवस पण आपला धर्म चिरकाळ टिकलेला आहे, सर्वात जुना आपला अ, अ, सनातन धर्म आहे, तरी आपल्याला का वाटतं की हिंदू धर्म धोक्यामध्ये आहे असं?
हिंदू धर्म धोक्यामध्येच आहे. बी जे पीने आलं तर हिंदू धर्म राहणार नाही. हे जे मंदिर आहेत ना आता, ते थोडेफार जे आहेत ते बी राहणार नाही. मग
बरं ठीक आहे, हा हिंदुत्वाचा मुद्दा झाला. विकासात्मक दृष्टिकोन काय सांगा?
ते काय ते चालू आहे, ते चालूच राहणार आहे. महागाई बिगाई हे चालूच राहणार आहे, गोष्टी चालूच राहणार आहे.
पहिले पंचवीस रुपयाला वस्तू भेटायची, आता पन्नास रुपयाला वस्तू भेटते, तीस शंभरला भेटते. या वस्तू चालूच राहणार आहे. पहिले दोन रुपयाला दाढी व्हायची, आता तीस रुपयाला दाढी होते. आणि रेटच कसं पाच पाच वर्ष रेट वाढणारच आहे. कांद्याचा भाव जसं वाढतो प्रत्येका, फक्त शेती भावाला जास्त भाव द्यायला पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे.
आता
शेती भावाला भाव भाव मिळायलाच पाहिजे, त्यांचं नुकसान व्हायला नको पाहिजे बस.
शेतकरी बांधवांचं नुकसान नाही झालं पाहिजे या ठिकाणी तुम्हाला मोदी सरकारकडून अपेक्षा आहेत. खासदारपदी कोण पाहिजे?
नाही पदचं ते नाही सांगता नाही महाराष्ट्रामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये खिचडी आहे, पण मोदी यायला पाहिजे हिंदू धर्म जगण्यासाठी. महाराष्ट्रात नाही सांगता येणार काही,
बरं, महाराष्ट्र तर ठीक आहे, विधानसभा निवडणूक आपली लांब आहे, परंतु खासदारकीचे निवडणूक कशी असते, खासदार निवडून जातात आणि त्यानंतर खासदारांचं बहुमत हे पंतप्रधान ठरवत असतं. या ठिकाणी धुळे लोकसभेची काय कंडिशन राहील?
ते नाही सांगता येणार, धुळ्याचं काहीच सांगता येणार नाही. फक्त धर्म जगण्यासाठी बस माझं एकच मत आहे, मोदी पाहिजे.
आपलं मत कोणाला राहील, कमळला का पंजाला?
कमळा.
नक्कीच या ठिकाणी भाजपला मतदान करू असे या बांधवांचं म्हणणं आहे. अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. दादा, नाव काय आपलं?
ईश्वर शिवाजी काय, मी बॉश कंपनीत आहे नाशिकला.
काय करता दादा? नाशिकला कंपनीमध्ये आहेत. आणि मूळ गाव आपलं मुंजवाडाच आहे.
मुंजवाड.
मतदान आपलं याच ठिकाणी आहे. का वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
मोदी.
नरेंद्र मोदी पाहिजे. का हो, काय कारण?
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मोदींचं जे मत आहे ना ते एकदम योग्य आहे. कारण की आपला देश आधी गुलामगिरीत होता, काँग्रेसचा काळ होता तेव्हा इंदिरा गांधीचं सरकार होतं तेव्हा भरपूर आपल्या देशात काँग्रेसने आणि बोलणं मो मोकळं बोलणं म्हणजे धर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मोदीच पाहिजे. दुसरे जर काँग्रेसच्या हातात सत्ता गेली तर आपला देश हा गुलामगिरीत निघून जाईल.
गुलामगिरी म्हणतात. दोन हजार आपल्याला दोन हजार चोवीस चालू आहे, पण आपला भारत हा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वतंत्र झालेला आहे. तुम्ही कसं काय म्हणतात की आपण गुलामगिरीत काँग्रेसच्या काळामध्ये होतो?
त्यानंतर पण काँग्रेसचं सरकार आलं एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर भर काँग्रेसचं सरकार होतं. मोदी तर आत्ता दहा वर्षापासून आले, पण काँग्रेसच्या सरकारच्या वेळेस फक्त शेतीमालाला भाव मिळत होता. देशाचा विकास हा कोणताही पंतप्रधान करत नव्हता. पण नरेंद्र मोदी कसे आहे की देशाचा विचार विचार करणारा व्यक्ती आहे, त्यामुळे फक्त ओनली आणि ओनली मोदीच पाहिजे, बाकी कोणी नाही.
धुळे लोकसभेची काय पद्धत?
धुळे लोकसभा मतदारसंघात तर डॉक्टर सुभाष भामरे निवडून येणार, कारण की मत जे आहे ते बी जे पी जे हो, बाबांचे विकास कामं भरपूर आहेत.
विकास कामं आहेत का बाबांचे?
पूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघ जर बघितला तर भरपूर विकास कामं केलेले आहेत, त्याच्यामुळे ओनली फक्त बी जे पी.
आता बाबा आपण या ठिकाणी दहा वर्ष निवडून दिलेले आहेत, आता तिसरी टर्म या निवडणुकी आता सामोरे जात आहेत. बाबा तिसरी वेळेस विजयाची हॅट्रिक मारतील का?
हो, शंभर टक्के विजयाच्या ट्रिक मारतीलच.
काय अपेक्षा बाबांकडून किंवा बीजेपी सरकारकडून काय अपेक्षा?
काही नाही अपेक्षा, काही नाही, फक्त धर्म टिकवण्यासाठी फक्त मोदी पाहिजे आपल्याला बस.
बघू शकतात, धर्म टिकवण्यासाठी मोदी पाहिजे, हिंदुत्वाचा प्रखरपणे मुद्दा या गावातून पुढे आलेला आहे. अजून काही बांधव या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाबा, काय नाव आपलं?
पंढरनाथ पगारे.
काय करता बाबा?
शेती.
शेती करता. काय वाटतं आता दे लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
मोदी.
नरेंद्र मोदी पाहिजे. का बाबा?
कामं विकास काम केलेले आहेत सर्व.
आहेत का विकास आहेत का? आता दहा वर्षात आपण नरेंद्र मोदींना दिलेले होते, पण वाटत नाही का परिवर्तन झालं पाहिजे असं?
हा, ते आता ते जनतेवरच आहे ना शेवटी. ते आता काय होईल ते याचं नाही सांगता येणार, पण शक्यतो बा मोदी येईल बा असा अंदाज आहे तो.
मोदीच पाहिजे. बरं बरं. मग धुळे लोकसभेचा विचार केला तर या ठिकाणी भाज भारतीय जनता पार्टी भाजपकडून अं, सुभाष बाबा भाबा भामरे उभे आहेत, अं, काँग्रेसकडून शोभाताई बच्छाव उभे आहेत. काय वाटतं आपल्या गावाचा कल कोणाकडे जातोय?
गावाचं ते नाही सांगता येणार, पण माझं वैयक्तिक मत आहे बा भामरे येईल असं.
सुभाष भामरे.
हां हां.
भामरे ना तर आपण दहा वर्ष दिलेले आहेत, मग आता वाटत नाही का परिवर्तन झालं पाहिजे?
आता ते जनतेवरच आहे ना ते परिवर्तनचं, काय करायचं बा.
विकास कामं झालेत का?
हां, विकास काम केलेले आहेत त्यांनी काही, ते या डोमचे काही, त्याचे काही, नारपारचे काही असं.
विकास कामं झालेले आहेत आणि या ठिकाणी आम्हाला डॉक्टर सुभाष बाबा भामरेच हे या ठिकाणी खासदार म्हणून पाहिजे अशा प्रतिक्रिया या अ, बांधवांकडून आपल्याला आल्या. या अ, कट्ट्यावरती काही बांधव दिसतात आहेत, अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, खूप राजकीय अनुभव त्यांना या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे आपण त्यांना या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्ते.
आयराने बोलणं चालेल ना मराठी?
हा चालेल ना, चालेल ना. काय नाव तुमचं?
बळवंत दामू आयरे.
काय करतोस बाबा?
शेती.
शेती करतोस. काय वाटत देशना पंतप्रधान कोण पाहिजे?
देशना पंतप्रधाननी बोलू द्यायला पाहिजे होता. काल जे कांदा प्रश्न होता त्यांनी बोलणार असले का बरं ठीक तर त्यांनी कांदा प्रश्न होला असलं येऊ द्यायला पाहिजे होतं, बोलू द्यायला पाहिजे होतं. जर त्याला तटे या मग सभा घेणे होते पिंपळगाव मा, मग कांदा प्रश्न बोलणार असले तर उचलीन का बरं ठीक त्यांनी? जरी पंतप्रधान तो पाहिजे का नको पाहिजे, पण ते करायला नको पाहिजे होतं त्यांनी. कांदा प्रश्नावर शेतकऱ्याला बोलू द्यायला पाहिजे होतं.
म्हणजे कांदा प्रश्नावर आपली नाराजी आहे.
हो, फुल नाराजी.
पण काय वाटतं आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, आपल्याला तर मतदान करावंच लागणार आहे. वैयक्तिक काय वाटतं तुम तुमच्या कौल कोणाकडे?
काँग्रेसले.
काँग्रेसला. अं, या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार शोभाताई बच्छाव आहेत आणि भाजपाचे सुभाषबाबा भामरे.
सोबत आहे बच्चाव.
काय काय कारण?
सुभाष बाबाने आमनासाठी काय कांदा प्रश्नासाठी काहीच काही नाही ना. मग
शोभाताईंकडून काय अपेक्षा आपण?
कांदा प्रश्न ले शेतकरीसाठी हे हे करायला पाहिजे, झटायला पाहिजे.
कांद्या कांद्यासाठी ते लढतील असं तुम्हाला अपेक्षा आहे. बरं बाबा, काय नाव आपलं?
रवींद्र बदाने.
काय काम करता?
मी सलून व्यवसाय करतो. मी पहिल्यापासून हिंदुत्व मुद्द्यावर बी आहे आणि जे प्रोजेक्ट आहेत आपल्या बागलाण तालुक्यातले न आपले यांनी म भामरे साहेबांनी बरेच विकासाचे कामं मार्गी लावलेले आहेत. मी भाजपचाच माणूस आहे, पूर्वीपासून भाजपची निष्ठा राहील माझ्याशी.
हा ठीक आहे, आपण भाजपचे निष्ठा आहे, परंतु आता विचार केला तर दहा वर्ष आपण बाबांना या ठिकाणी दिलेले होते.
दहा वर्षात भरपूर कामं केले त्यांनी. रस्ते रस्ते सडक, पुन्हा नालाचारी, काय जे बी प्रोजेक्ट आहेत भरपूर कामं केले त्यांनी. इथं आमच्या गावामध्ये बी शेड आलं, मंगल कार्यालय आलं, सभागृह आलं, भरपूर कामं विकासाचे कामं केले त्यांनी. दहा वर्षात आम्हाला जे सत्तर वर्षात जे पाहायला मिळालं नाही ते या दहा वर्षात भरपूर पाहायला मिळालेलं आहे आम्हाला.
काय वाटतं आता बाबा तिसरी वेळेस पुन्हा एकदा हॅट्रिक मारतील का विजयाची?
हो, शंभर टक्के येतील.
बाबा विजयाची हॅट्रिक मारतील असं या बांधवांचं म्हणणं आहे. दा नमस्ते. नक्कीच अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी अं, या ठिकाणी मुंजवाड या ठिकाणी श्रीराम मंदिर आहे. मंदिर परिसरात काही तरुण आहेत, काही भाविक आहेत. आपण त्यांच्याशी अ, चर्चा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
विजय जाधव.
काय करता दादा तुम्ही?
मी शेती.
शेती करता. देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
मोदी साहेब.
नरेंद्र मोदी साहेब का? काय काय कारण?
चांगलं आहे, हिंदुत्व चांगलं आहे, हिंदुत्वासाठी आम्हाला तेच पाहिजे.
हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, परंतु विकास कामांचं काय?
विकास कामं चांगले आहेत, फक्त शेतकरी धोरण चुकीचं आहे त्यांचं, तेवढं त्यांनी ते केलं पाहिजे, नाही तर सर्व कामं चांगले आहेत त्यांची. पण शेतकरीबाबत जे धोरण आहे ते फार चुकीचे आहेत त्यांचे. ते थोडंसं ते थोडंसं ते आपले जे खासदार साहेब आहेत किंवा इतर जे खासदार साहेब आहेत त्यांनी ते ते मोदी साहेबांना ते थोडं सांगितलं पाहिजे, असं आहे, दुसरं काही.
नक्कीच. आता या ठिकाणी अ, तुम्ही खासदार साहेबांचा विचार केला. आता धुळे मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभाताई बच्छाव काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर सुभाष भामरे भाजपचे उमेदवार आहे. आपल्या मुंजवाड गावाचा कल कोणाकडे?
मुंजवाड गावाचा कल बाबांकडे.
सुभाष बाबांकडे. बाबांना आपण दहा वर्ष दिली, वाटत नाही गावाला की परिवर्तन झालं पाहिजे?
आहे ना, परिवर्तन चांगलं आहे. आमच्या मंदिरासाठी डोम झाले, गावासाठी चांगलं काम करतायत, कॉन्क्रिटीकरण झालं, सर्व चांगलं आहे. हो.
बाबा विजयाची हॅट्रिक मारते?
हो, शंभर टक्के.
नक्कीच. बाबा या ठिकाणी विजयाची हॅट्रिक मारतील असं या बांधवांचं म्हणणं आहे. दा काय नाव?
मोठा शिवराम सोरम.
काय करता दादा?
टेलरिंग व्यवसाय करतो. हो.
काय वाटतं आता दे- अं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
नरेंद्र मोदी साहेब.
नरेंद्र मोदी साहेब. अं, काय कारण की नरेंद्र मोदीच का?
चांगलं आहे, हिंदुत्ववादी आहे, त्यांचं स सर्व गोष्टींमुळे लक्ष असतं, असं चांगल्या प्रकारे कामं करता. आज आपल्या देशाचं नाव त्यांनी चांगलं उंच जागेवर नेलं आहे असं.
आणि अं, आपल्या धुळे लोकसभेच्या खासदारपदी
सुभाष बाबा पाहिजे आम्हाला. हो.
केले का विकास कामं बाबांनी?
हो, मग दहा वर्षापासून आमच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष देता, वेळोवेळी मुंजवाडला भेट देता, असं बोलवलं तर हजर राहतात ते असं.
सुभाष बाबा भामरे या ठिकाणी आम्हाला पाहिजे असं या बांधवांचं म्हणणं आहे. काही या ठिकाणी अं, दिसत आहेत, आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
प्रथमेश जाधव.
काय करता दादा आपण?
अ, मी शिक्षण करतोय आणि एक वारकरी कीर्तनकार आहे.
अच्छा, वारकरी आहे.
हं.
खऱ्या अर्थाने काय वाटतं आता, ब- वारकरी हा महाराष्ट्राचा कणा म्हटला जातो. आज संपूर्ण महाराष्ट्राची परंपरा एक वारकरी पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु आज देशाची ही निवडणूक आहे, महाराष्ट्रसुद्धा या ठिकाणी हिरिरीने सहभाग घेत आहेत. काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
मला मोदीजी हवेत देशाच्या पण.
काय कारण?
वारकरी आहे, थोडासा हिंदुत्ववादी विचार आहे, पण थोडंसं अपडेटेड लँग्वेजमध्ये जर बोलायचं झालं ना तर आता कुठेतरी वाटायला लागलं की आमचा भारत देश नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला आमचं कुठेतरी नाव व्हायला लागलं आहे. आणि अगदीच बोलायचं झालं तर कुठलाही पक्ष वगैरे हे माझं बोलणं चुकीचं होईल, पण अगदी सिलेंडरचे भाव आणि कांदे बटाट्याच्या भावावर आपण देशाचा प्रतिनिधी नाही निवडू शकत. ह्या थोडीशी संकुचित भूमिका जर ठेवली तर आम्ही देशाचा चांगला प्रतिनिधी गमावू शकतो. सिलेंडर, कांदे याच्याकडे न पाहता कुठेतरी आमच्या देशाला योग्य प्रतिनिधी, देशाचं प्रतिनिधित्व करणारा एक साधू माणूस, साधना करणारा अधिष्ठानभूत मा माणूस जर योग्य मिळाला तर कुठेतरी देशाचं नाव होईल. त्याच्यामुळे कांदा, सिलेंडर या संकुचित गोष्टी जरा बाजूला ठेवून आमचा देश कुठेतरी इंटरनॅशनल लेवलला, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या आमच्या देशाचं नाव व्हावं ही व्यापक भूमिका जर आम्ही ठेवली तर निश्चित कल्याण आहे.
आपण या ठिकाणी बोललो की कांदे, बटाटा, सिलेंडरचा संकुचित अ, बुद्धिमत्तातून, परंतु आपला हा देश आहे, या शंभर टक्के अ, जनता जनतेमधील सत्तर टक्के जनता ही अ, आपली मिडल क्लास आहे, गोरगरीब आहेत, पण त्यांना ह्या गोष्टी परवडत नाही. मग त्यांच्यासाठी सरकारने काही करायला नको का?
आता हा विचार कांदे बटाट्याचा आपण आता दहा वर्षापासून करतोय आणि दहा वर्षाआधी कुठे शेतकरी श्रीमंत होता? जर तुम्ही मोदीजींना म्हणताय की मोदीजी शेतकऱ्यांना न्याय देत नाही, कांद्याचे भाव नाही, सिलेंडरचे भाव नाही, इथून दहा वर्ष आधी शेतकरी काय अंबानी नव्हता ना, होती तीच परिस्थिती शेतकऱ्याची. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या भूमीवरती, धर्तीवरती, शेतकऱ्याच्या भूमिकेवरती देशाचा पंतप्रधान नाही निवडला जाऊ शकत.
निवडला नाही जाऊ शकत, परंतु त्यांचा विचार नको व्हायला का? शेतकऱ्यांचा विचार नको व्हायला?
विचार तर व्हायलाच पाहिजे, पण ही कसोटी आत्ता लावणं योग्य नाही ना. सध्याच्या भूमिकेला ही कसोटी लावणं योग्य नाही. कारण तुम्ही जर मोदीजींना फक्त या शेतकऱ्याच्या एका मुद्द्यामुळे जर मागं आणू म्हणत असाल तर दहा वर्ष आधी शेतकऱ्याची परिस्थिती काही विशेष नव्हती, आता आहे त्याच्यापेक्षा खराब होती.
ठीक आहे ना, आतापर्यंत काही धोरणं चुकले असतील, पण इथून पुढे आम्ही शेतकऱ्यांसोबत आहेत, शेतकऱ्यांना न्याय देऊ, अशा भूमिका देखील आतापर्यंत कुठे आल्या नाही, अशा आल्या पाहिजे का?
आल्या तर पाहिजेच आहेत, पण कसं आहे, जर सापेक्ष विचार केला, सापेक्ष विचार तर जास्त व्यापक भूमिका कुठे बघायला मिळते हे महत्त्वाचं आहे. कारण जेवढे आपण संकुचित राहू तेवढं मागं पडू आणि जेवढी आपली भूमिका व्यापक होईल तेवढे आपण पुढे जाऊ.
आ, आ- काय गाव आप सांगितलं आपलं?
मुंजवाड याच गाव.
मुंजवाडी याच गावाचे आहेत. दादा, काय नाव आपलं?
मोहन जाधव.
दादा, काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
मोदीजी पाहिजे.
काय कारण?
आपल्या धर्मासाठी, हिंदुत्ववादीसाठी मोदीच योग्य आहेत, बस.
ठीक आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आपला झाला, विकासाचाच मुद्दा काय सांगाल, विकास काय झाला आपल्या?
विकास तर होतच आहे. इथून मागे जे झालं त्याच्यापेक्षा आता काहीतरी बदल आहेच. आणि मोदीजी आल्यानंतर, मोदीजींच्या नंतर जो बदल आहे तो आधी नव्हता. तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोदी करतीलच, परंतु आता जो आपल्याला योग्य माणूस पाहिजे तो मोदीजीच पाहिजे.
आणि धुळे लोकसभेच्या खासदारपदी
बाबाच पाहिजे. हो.
बाबांनी पण या ठिकाणी आता दहा वर्ष आपल्याला सेवा दिलेली आहे, पुढे बदल झाला पाहिजे. आता ते समोरचे उमेदवार आहेत शोभाताई बच्छाव, हे देखील अनुभवी आहे. नाशिक जिल्ह्यातील अ, नाशिक महानगरपालिकेच्या पहिला महिला महापौर होत्या. नाशिक धुळेच्या अ, माजी पालकमंत्री राहून चुकलेल्या आहेत, राज्यमंत्री राहून चुकलेले आहेत. एवढं मोठं व्यक्तिमत्व या ठिकाणी होतं, तर त्यांना आपण संधी दिली पाहिजे असं वाटत नाही का?
नाही, आम्हाला बाबाच योग्य वाटतात.
आपल्याला बाबा.
हो.
ठीक आहे, बाबा विजयाची हॅट्रिक मारतील का?
हो, मारतीलच.
या ठिकाणी आपण या बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. विविध अ, क्षेत्रातील बांधव या ठिकाणी होते. शेतकरी बांधवांशी संवाद साधला, अ, या ठिकाणी व्यावसायिकांशी संवाद साधला, शेतकऱ्यांशी संवाद साधला, वारकरी संप्रदायाशी संवाद साधला, तरुणांशी संवाद साधला. आणखी देखील आपण याच प्रकारे अ, इतर बांधवांशी संवाद साधण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. अ, या ठिकाणाहून पुढे आपण जाऊन इतर बांधवांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आवाज जनतेचा जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य घेत सबंध अ, नाशिक जिल्ह्यातील ते ते काही तीन लोकसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघांमध्ये जाऊन जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी PrabandhBhumi Maharashtra News काम करत आहे. आज आपण धुळे मतदारसंघातील म- बागलाण तालुक्यातील मुंजवाड या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अ, काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि यांच्या मनातील पंतप्रधान कोण, यांना अ, धुळे लोकसभेच्या खासदारपदी कोण पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी अ, अ, मध्यम वर अ, वयस्कर असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, सर्व प्रकारचे नागरिक उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
वसंत जाधव, मुंजवाड.
अ, दादा, आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
सर्वप्रथम तुमचं मी स्वागतच करतो की तुम्ही आमच्या गावामध्ये आले. आजपर्यंत तर काही कोणी आलेलं नाही. आमची शेतकऱ्यांची काय समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी आजपर्यंत मी कधीच पाहिलं नाही. पण समस्या फार आहेत. आजपर्यंत कोणीच समस्या निर्माण सोडवल्याच नाहीत. मोकळं सांगायचं म्हणजे आता मी मोकळं सांगतो, मी दहा वर्ष भाजप सरकारला मतदान केलेलं आहे आणि मोदीचा भक्त पण होतो, मोकळं सांगायचं. पण आता दहा वर्षात नवीन सरकार पाहिजे आम्हाला. हो,
मग कोण पाहिजे पंतप्रधानपदी, कोण पाहिजे?
पंतप्रधानपदी कोण पाहिजे आज नाही सांगणार आहे मी उघडपणे. शेतकऱ्यांच्या हितासाठी जो काम करेल ते सरकार पाहिजे आम्हाला. बस दहा वर्षापासून या सरकारला आम्ही चेंज सरकार केलं होतं. आधी काँग्रेसचं सरकार होतं, हे सरकार शेत्या शेतीसाठी काहीतरी काम करेल त्या दृष्टीने आम्ही मतदान केलं होतं. पण शेतीवर हे सरकारने काम केलं नाही आमचं.
मग काँग्रेसकडून अपेक्षा आहेत का आपल्याला?
काँग्रेसकडे तो अपेक्षा आहेत का नाही आहेत तो भाग सोडून द्यायचा, पण त्यांनी यायला पाहिजे की आम्ही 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 शेतकऱ्यांचं काम करणार बा, असं त्यांनी यायला पाहिजे, सांगायला पाहिजे शेतीचा हा प्रश्न आम्ही सोडू बा, असा कोणी उमेदवार तयार होत नाही आज.
बरोबर. आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्छाव हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, अ, सुभाष भामरे हे भाजपाचे उमेदवार आहेत. काय वाटतं आपल्याला?
आज त्या सुद्धा आले नाहीत आमच्याकडे, कोणतेच उमेदवार आलेले नाहीत.
अ,
शेती प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी शोभा बच्चा बी आले नाही किंवा भामरे साहेब बी आले नाहीत, कोणी झालेलं नाही. आणि ते काही आश्वासन बी ते नुसतं निव्वळ आश्वासन देऊन निघून जातात. पण शेतीचे प्रश्न म्हणजे काय, लाईट किंवा नदी जोड प्रकल्प सांगितला होता ते नाही. लाईटचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न नाही. कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याचा एकदम एकदम म्हणजे काहीच ठेवलेलं नाही कांद्याबद्दल. ते कांद्याबद्दल काय ठेवलेलं आहे? एका वर्षातून जवळजवळ चार चार धाव पाच पाच धाव एक्सपोर्ट बंद करता तुम्ही आणि काय व्हॅट लावता म्हणे, काय व्हॅट लावता? अरे शेतकऱ्यांना खाऊ द्या ना, आम्हाला दोन हजार सुद्धा नको, तुमचं कर्ज कर्ज सुद्धा नको आणि माफी सुद्धा नको आणि काहीच नको आम्हाला.
हा, आता
आम्हाला फक्त पाहिजे पाहिजे शेतीमालाला योग्य भाव.
नक्कीच बरोबर आहे, शेतीमालाला भाव पाहिजे ही रास्त मागणी आपली आहे. पण आता ही निवडणूक आहे, जाहीर झाली आहे, काँग्रेस पक्षाने उमेदवार दिलेला आहे, भाजपा पक्षाने उमेदवार दिलेला आहे. आता मतदान तर आपल्याला करावं लागणार आहे, मग ते मतदान आपण कोणाला करणार?
हा, मतदान करणार, पण आज जरी कोणी काय येणार त्या त्या उमेदवारांनी सांगितलं ना शेतीचे प्रश्न आम्ही सोडू बुवा, त्या सरकारलाच आम्ही मतदान करणार आहे.
नक्की महत्त्वपूर्ण मुद्दा त्यांनी मांडला की जो सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांची बाजू मांडेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडेल, आणि जो उमेदवार या ठिकाणी येऊन आम्हाला सांगेल की आम्ही आपली बाजू मांडू, आपल्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू, त्या उमेदवाराला मतदान करण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. दादा, काय नाव आपलं?
निंबा जाधव.
बरं, काय वाटतं की देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
निंबा जाधव. ते आता काही सांगू शकत नाही आम्ही, पण जर बी जे पी सरकारने या दहा वर्षात काहीच कुठलं काही केलेलं नाही, कुठलेच काही नाही.
मग आता काँग्रेसला मतदान करणार का?
त्याच्यामुळे ते काँग्रेसला करायचं का कोणाला करायचं ते मतदान ठरवतात जो तो. हां,
तरी आपल्या आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, भाजपाचा आहे, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहेत, काही अपक्ष लोकांनी फॉर्म भरलेला आहे.
बी जे पी सोडूनच द्यायचं आता.
काय वाटतं आपल्याला?
बी जे पी सोडूनच आता मतदान होणार आहेत.
तरी आपण धुळे मतदारसंघामध्ये एवढे उमेदवार उभे आहेत, आपण कोणाला पसंती देतात?
अहो, काय कांद्यांना काय खर्च आहे काय नाही आहे, ते दुनियाचा खर्च आहे त्याला. हां,
त्याला पर्याय, आता त्याला पर्याय काय?
पर्याय काय आता? हं? सरकार बदलेल तरच पर्याय.
सरकार बदलणं हा पर्याय आहे. आता सरकार बदलणं म्हणजे बीजेपीला न वोटिंग करता तुम्हाला दुसऱ्याला वोटिंग करावं लागणार आहे. मग तुम्ही कोणाला सपोर्ट करणार, मतदान देणार?
करायचं काय करायचं? काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस. देशाच्या पंतप्रधानपदी राहुल गांधी पाहिजे आपल्याला.
हो, हा, हो हो बरोबर आहे.
त्यांना बोलू द्या. राहुल गांधी पाहिजे. काय अपेक्षा राहुल गांधींकडून?
ते काय अपेक्षा मग आतापर्यंत सत्तर वर्षापासून, आता इतका दिवसपासून ते या दहा वर्षापासून का त्या काँग्रेसनेच या राष्ट्र भाजपवाल्यांनीच चालवलं का? मागे काहीच केलं नाही का त्यांनी?
म्हणजे आता काय अपेक्षा?
हं? आता काय सरकार बदलेच ना, महाराष्ट्रात तरी सरकार बदल.
सरकार बदलले अशी अपेक्षा यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. दादा, काय सांगाल, देशामध्ये आता संपूर्ण निवडणूक सुरू आहे, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
स्वातंत्र्यपूर्व पूर्व काळापासून अनेक सत्ताधाऱ्यांनी सत्ता गाजवली, पण या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकरी विरोधी धोरण जास्त ह्या सरकारने राबवले.
सगळ्यात जास्त जर कधी शेतकऱ्यांचं नुकसान केलं असेल तर बी जे पी सरकारने केलं हे मी जाहीरपणे सांगतो. आणि ह्या शासनाला धडा शिकवल्याशिवाय शेतकरी हा राहणार नाही. त्यामुळे या शासनाने शेतकऱ्यांकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नये, कारण जो शेतकऱ्यांनी पिकवलेला माल असतो त्या पिकवलेल्या मालावरचं ला म्हणजे लोणी, टाळूवरचं लोणी आहे ना, हे खाण्याची यांची मनस्थिती उत्पन्न झाली. शेतकऱ्यांना जो आज भाव भेटणार आहे तो भाव हे हाणून पाडता आणि उर्वरित कांदा हे चोरीछुप्या पद्धतीने निर्यात करतात आणि निर्यात बंदी हे दाखवतात. जे आज नाफेड सुरू केलेलं आहे ह्या सरकार आज.
च्या कालावधीमध्ये मोठी क्रांती दिसून येईल.
नक्कीच काँग्रेसने जे घोषणापत्र दिलेलं आहे त्या घोषणापत्राच्या अनुषंगाने त्यांनी कार्य केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दादा, काय नाव आपलं?
अशोक जगन्नाथ बच्छाव.
कुठले आपण?
आम्ही शिशे आहेत.
मेशीचे आहेत. तुम्ही दिंडोरी मतदारसंघामध्ये येतात, तरी काय सांगाल की काय वातावरण, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
काय आता ते सरळ बोलतील, बोला.
देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
ते काय जे योग्य काम करतील ते पाहिजे आपल्याला.
तरी कोण तुमच्या हिशोबाने कोण चांगलं काम कोण चांगलं काम करतंय?
आणि तसं जे काम करतील तेच पाहिजे आपल्याला. हं? ते आता करतील, आता तर मोदी साहेब बी करून राहिले, राहुल गांधी पण करून राहिले. जे योग्य आहे ते आपल्याला थोडं योग्य वाटलं ते त्यांना मतदान देऊन टाकू असं.
आता तुमच्या मतदारसंघाचा विचार केला तर त्या ठिकाणी भारतीताई पवार आहेत, जे पी गावित आहेत आणि त्याच पद्धतीने भास्कर भगरे देखील काँग्रेसकडून उमेदवारी करतायत राष्ट्रवादीकडून.
हो, ते नवीन आहेत, ते नवीन आहेत बुवा. आणि भारती पवार अं, पाच वर्ष त्यांनी काय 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 काम केलं, काही नाही. थोडं शेतकऱ्यांचं थोडंसं हिताचं काम केलं नाही, नाही तर बाकीच्या गोष्टी बऱ्या आहेत बुवा, काही हरकत नाही असं.
त्याच पद्धतीने बाकीच्या गोष्टी चांगल्या आहेत आणि पण शेतकरी त्या ठिकाणी थोडेफार नाराज आहेत, अशी परिस्थिती आता या ठिकाणी आपल्याला दिसायला मिळत आहे. नमस्ते दादा, काय नाव आपलं?
मी वैभव आहे रे. बोला.
काय सांगाल, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
देशाच्या पंतप्रधानपदी भाजप सोडून कोणीही चालेल, कारण भाजपने या दहा वर्षात शेतकऱ्यांची, त्याचप्रमाणे युवकांची, नोकरीवाल्या युवकांची घोर निरा निराशा करून आणि देशाची पार वाट लावून ठेवलेली आहे. सर्वात जास्त भ्रष्टाचार यांच्याच काळात होत आहे. आता इलेक्ट्रिकल बॉन्ड नावाचा जो घोटाळा झालेला आहे तो माझ्या म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेच झालेला नसे इतका मोठा घोटाळा यांनी करून ठेवलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत जर म्हणाल तर या दहा वर्षाच्या काळात शेतकरी यांनी कोणत्याच अवस्थेत ठेवलेला नाही. आज त्याला धड आत्महत्याही करता येत नाही आणि धड जग जगता पण येत नाही अशी अवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे.
नक्कीच शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे. आता धुळे लोकसभा मतदारसंघाची स्थिती काय राहील?
धुळे लोकसभा मतदारसंघाची स्थिती जर जाणून घ्याल तर आमच्या धुळे मतदारसंघात सुभाषबाबा भामरे दोन वेळा निवडून आलेले आहेत. आम्ही अनेक वेळा त्यांना निवेदनं देऊन पाहिले, कांद्याच्या प्रश्नाच्या बाबतीत निवेदनं देऊन पाहिले, त्यांना स्वतः भेटून सांगून पाहिलं, पण त्यांनी एकाही संसदेमध्ये एकाही वर्षी किंवा एका एका शब्दाने सुद्धा, चकार शब्दाने सुद्धा कांद्याच्या बाबतीत एखादा शब्द बोलले किंवा कांद्या शेतकऱ्याच्या बाबतीत एखादा चकार शब्द सुद्धा काढला नाही. मला वाटतं या वेळेला त्यांना ही निवडणूक जिंकणं फार अवघड आहे.
मग तुम्ही कोणाला सपोर्ट करणार, मतदान देणार? अ, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, अजून महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, डॉक्टर शोभा बच्छाव उमेदवारी करत आहेत महाविकास आघाडीकडून, वंचित बहुजनकडून अ, नि- उमेदवारी करत आहेत, काय वाटतं?
तर मला असं वाटतं डॉक्टर शोभा बच्चाव या सुद्धा सुज्ञ आणि चांगल्या उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीमाशी उभे राहणंच योग्य वाटेल.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतात काँग्रेस अ, चे जे उमेदवार आहेत शोभा बच्छाव यांच्या पाठीमागे आम्ही उभं राहू. आणि त्याच पद्धतीने अनेक अ, वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी बघावयास मिळाला. कोणी म्हणालं की या ठिकाणी भाजप सोडून कोणीही चालेल. अ, या ठिकाणी अजून देखील काही प्रतिक्रिया आल्यात की अ, जो या शेतकऱ्यांचा मुद्दा हातात घेईल अ, त्यांना आम्ही मतदान करणार आहोत. अ, अजून काही बांधव बोलले की शोभाताई बच्छाव या ठिकाणी अ, आम्ही त्यांना सपोर्ट करू, त्यांना अ, निवडून आणण्याचा प्रयत्न करू. याच प्रकारे अजून देखील आपण काही बाईट्स घेणार आहोत, इतर नागरिकांना भेट देणार आहोत, अ, बघूयात.